भरलं वांगं म्हटलं की आपल्याला आठवतं ते मसाले आणि वाटण. पण आज आपण कोणत्याही प्रकारचं वाटण न बनवता भरलं वांगं बनवणार आहोत. सुरुवातीला आपण वांग्याचा मसाला बनवून घेणार आहोत. त्यासाठी एका बाउलमध्ये अर्धी वाटी शेंगदाण्याचा कूट, एक बारीक चिरलेला मध्यम आकाराचा कांदा, मूठभर कोथिंबीर, कांदा लसूण मसाला 2 चमचे, हळद अर्धा छोटा चमचा आणि मीठ हे सर्व एकत्र करून घेतलं. हा सर्व मसाला व्यवस्थित दाबून एकत्र करायचा. आपण यामध्ये कांदा आणि मीठ घातलं आहे. मिठामुळे कांद्याला पाणी सुटेल आणि मसाला थोडा ओलसर होईल. आता आपला मसाला तयार आहे. वांगी कापून घेऊ. सुरुवातीला वांगी कापून ठेवायची नाहीत, त्यामुळे त्याची चव बिघडते. जेव्हा आपला मसाला तयार होईल तेव्हाच वांगी कापून घ्यायची. आता हा मसाला वांग्यामध्ये व्यवस्थित दाबून भरायचा. मसाला थोडा ओलसर असल्यामुळे वांग्यामध्ये व्यवस्थित भरला जातो. वांगी मसाला भरून तयार आहेत. अगदी थोडा मसाला शिल्लक राहिला आहे. आता आपण फोडणी बनवू. एका कढईत 2 चमचे तेल गरम करून घेतले. त्यामध्ये जिरे, मोहरी आणि हिंग यांची फोडणी केली. आता यामध्ये खलबत्त्यामध्ये जाडसर कुटलेलं 1 चमचा आलं लसूण पेस्ट टाकली आणि 1 मिनिटांसाठी परतून घेतली. बारीक चिरलेला एक मध्यम आकाराचा कांदा घातला. कांदा थोडा मऊ झाल्यावर त्यामध्ये जो मसाला शिल्लक राहिला होता तो मसाला घालायचा आणि 1 ते 2 मिनिटांसाठी मसाल्याला तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचा. आता आपला मसाला तयार आहे. त्यामध्ये वांगी घालायची आणि 1 ते 2 मिनिटांसाठी मंद गॅसवर परतून घ्यायची. आता कढईवर एक ताट ठेवायचं आणि त्यामध्ये एक पाऊण ग्लास पाणी घालायचं. गॅस मंद करून 2 ते 3 मिनिटांसाठी वांगी शिजू द्यायची. 2 मिनिटांनंतर कढईवरचं ताट बाजूला काढायचं आणि ताटामधील गरम पाणी कढईमध्ये टाकायचं आणि वांगी त्यामध्ये व्यवस्थित मिसळून घ्यायची. आता पुन्हा कढईवर झाकण ठेवून मंद गॅसवर वांगी शिजू द्यायची.
आता आपली वांगी शिजून तयार आहेत. मी इथे वांग्यांसाठी थोडी ग्रेव्ही ठेवली आहे, पण तुम्हाला थोडी सुकी वांगी हवी असतील तर फक्त अर्धी वाटी गरम पाणी घाला. कोणतही वाटण न करता मस्त रसरशीत अशी आपली भरली वांगी तयार आहेत. एकदा अशी माझ्या पद्धतीने भरली वांगी नक्की करून पहा, तुम्हाला खूप आवडतील. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.